आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक संभ्रमात, आरक्षणाच्या पद्धतीवर प्रश्नचिन्ह, इच्छुकांचा हिरमोड. विरगाव. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांबाबत अद्यापही संभ्रम कायम आहे. निवडणूक कोणत्या पद्धतीने होणार? गट व गणांची फेररचना होणार आहे की तेच गट गण घेऊन निवडणूक होणार? आरक्षणाची पद्धती काय असेल? या प्रश्नांची उत्तरे अजूनही स्पष्ट नाहीत. त्यामुळे राजकीय इच्छुक आणि कार्यकर्ते चिंतेत आहेत. गत 3 ते 3.5 वर्षापासून राज्यात प्रशासक यंत्रणा चालवित आहे. कोर्टाच्या आदेशानुसार दिवाळीच्या आत बाहेर या निवडणुका होणे अपेक्षित होते, मात्र अजूनही निवडणूक जाहीर न झाल्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. गेल्या काही महिन्यांपासून इच्छुकांनी गावोगावी भेटी घेतल्या, प्रचार यंत्रणा उभी केली, काहींनी मोठा आर्थिक खर्चही केला. मात्र आरक्षणाच्या पद्धतीवर अजूनही प्रश्नचिन्ह असल्याने कोणत्या गटातून व गणातून उमेदवारी मिळणार हे निश्चित नाही. त्यातच निवडणुकीच्या तारखा जाहीर न झाल्याने इच्छुकांचा हिरमोड होताना दिसतोय. आम्ही मेहनत करतोय, पण निवडणुकीचं वेळापत्रक नाही, आरक्षणाचंही काही ठोस नाही. इतकं अनिश्चित वातावरण निर्माण होणं ही सामान्य कार्यकर्त्यांची फसवणूक आहे, अशी भावना स्थानिक पातळीवर इच्छुक उमेदवारांकडून व्यक्त केली जाते. गावागावांमध्ये चर्चा रंगली आहे. कोण उभं राहणार, कोणाला मत द्यायचं, हा प्रश्न सगळीकडे विचारला जातोय, पण तारखाच ठरलेल्या नाहीत. त्यामुळे लोकशाहीचा उत्सव सध्या हवेतच लटकलेला दिसतो. आता संपूर्ण राज्याचे लक्ष राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयाकडे लागलंय. निवडणुकीच्या तारखा व आरक्षणाचं धोरण स्पष्ट झाल्यावरच इच्छुकांच्या मेहनतीला खऱ्या अर्थाने दिशा मिळणार आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.